Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. महामंडळे समित्यांवर लागणार तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची वर्णी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणूक तसेच विधानसभा निवडणुकीतील कामाचा परफॉर्मन्स विचारात घेऊन ज्यांनी ज्यांनी पक्षासाठी चांगले काम केले त्या त्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर विविध पदे दिली जाणार आहेत. भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या तिन्ही पक्षांमध्ये याबाबत एकमत झाले आहे. त्यामुळे विविध शासकीय महामंडळे तसेच विविध जिल्हास्तरीय शासकीय समित्या आपापल्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बळ देण्याचा विचार करू लागले आहेत. त्यामुळे येत्या 15 दिवसात महामंडळे तसेच जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय समित्यांवर कार्यकर्त्यांची वर्णी लागणार आहे. या दृष्टिकोनातून तिन्ही पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांच्या याद्या तयार करू लागले आहेत. त्यामुळे अनेकांनी आपल्या गॉडफादर मार्फत या समित्यांवर वर्णी लावण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. शेतकऱ्यांची FRPची रक्कम देण्यासाठी विलंब केल्याप्रकरणी जय हिंद आणि गोकुळ शुगरच्या व्यवस्थापनाबरोबर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद गुरुवारी घेणार बैठक. Solapur महापालिकेने 19 शाळांमध्ये सफाई अपनाओ बिमारी भगाओ या उपक्रमाअंतर्गत केले जनजागृतीचे कार्यक्रम. शहरातील 163 ठिकाणी झाली कचरामुक्त. Solapur जिल्हा परिषदेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत यापदी धाराशिवचे SM Bhujbal यांची नियुक्ती. Solapur जिल्हा परिषदेत अनुकंपा उमेदवारांची अंतिम यादी शुक्रवारी प्रसिद्ध केली जाणार. रिक्त झालेल्या जागी 20 अनुकंपाधारकांना मिळणार संधी. Solapur जिल्हा परिषदेत बांधकाम विभागात कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत असणाऱ्या संतोष कुलकर्णी यांची आता राष्ट्रीय महामार्गाच्या Solapur विभागाच्या कार्यकारी अभियंतापदी झाली नियुक्ती.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड म्हणाले, अक्कलकोटमध्ये झालेल्या शाईफेक प्रकरणात माझा अन्नछत्र मंडळाचे जन्मेजयराजे यांच्यावरच संशय. जन्मेजय भोसले यांनी मात्र केले आरोपाचे खंडन. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मराठा संघटनांनी 18 जुलै रोजी दिली अक्कलकोट बंदची हाक. माऊली पवार यांची माहिती. Solapur शहर ग्रामीण तसेच मुंबई, सातारा आणि नांदेड या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या नावे काढण्यात आलेली बोगस बँक खाती सील. गरीब महिलांच्या नावावर फसवणूक करणाऱ्यांवर केले गुन्हे दाखल. मुख्यमंत्र्यांची माहिती. उजनी धरणात दौंडमधून येऊ लागले 14,000 क्युसेक वेगाने पाणी. त्यामुळे पुन्हा भीमा नदीत 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडला. धरणातील पाणी पातळी 94%. मंगळवेढा येथे होणाऱ्या महात्मा बसवेश्वर स्मारकाची जागा बदलणार. जिल्हा प्रशासनाने कृषी विभागाच्या जागेऐवजी कृष्णा तलावाच्या शेजारील जागेचा प्रस्ताव पाठवण्याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आदेश. पंढरपुरातील संभाजीराव शिंदे, माळशिरसच्या महादेवी गुंड, करमाळ्याच्या प्रभावती जगताप, होटगीचे सैफन अळगी, माढ्याचे कल्लाप्पा आजावडरे आणि बार्शीतील आगळगावचे भारत बावकर हे शिक्षक झाले आता शिक्षण विस्तार अधिकारी. भाजपचे करमाळा शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर इंदापूर येथे गुंडांनी केलेल्या मारहाण प्रकरणी 6 आरोपींना पोलीस कोठडी. रविवार दिनांक 20 जुलै रोजी संत तुकाराम महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा परतीच्या प्रवासात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीला येणार. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पणतू, केसरी वृत्तपत्र समूहाचे विश्वस्त संपादक आणि टिळक Maharashtra विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दीपक टिळक वय 74 यांचे आज पहाटे पुण्यात झाले निधन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
आमदारांच्या पीएमना आता 30,000 ऐवजी 40,000 रुपये पगार मिळणार, प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे थेट विधिमंडळात म्हणाले, शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेतून कंपन्यांनी कमावले 10,000 कोटी रुपये. आमदार अमित देशमुख यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या इंडो मोबाईल सेल्समध्ये तब्बल 9 कोटी 27 लाखांचा अपहार. आमदार देशमुख यांचे निकटवर्तीय नातेवाईक सत्यजित देशमुख, मल्लिकार्जुन माकणे आणि सुप्रिया बिराजदार यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. इगतपुरीमध्ये आयोजित केलेल्या मनसेच्या विशेष शिबिरात राज ठाकरे म्हणाले, शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे युतीबाबत wait and watch. Sharad Pawar यांनी आता आमदार रोहित पवार यांना राष्ट्रवादीच्या मुख्य सचिवपदी नेमून सर्व आघाड्यांचे केले प्रमुख.
Kia, movement that inspires.
Amravati तालुक्यातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी एक महिन्यात चौकशी पूर्ण करण्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिले विधानसभेत आश्वासन. पुण्यातील म्हाळुंगे येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात आजपासून 20 जुलैपर्यंत होणार राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा. द्राक्ष आणि मनुक्यांचे उत्पादन घेतल्याप्रकरणी केंद्र सरकारकडून नाशिकला एक जिल्हा एक उत्पादनात मिळाले सुवर्णपदक, तसेच हापूस आंबा उत्पादन प्रकरणी रत्नागिरीला सुवर्णपदक. 22 ते 31 ऑगस्ट या दरम्यान होणार UPSCची मुख्य परीक्षा. IAS, IFS, IPS अशा विविध संवर्गातील 979 पदांची होणार भरती. 128 वर्षानंतर क्रिकेट या खेळाला ऑलिम्पिकमध्ये देण्यात आला प्रवेश. लॉस एंजलिसमध्ये 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये 12 देशांचा क्रिकेटचा थरार पाहायला मिळणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.